नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे चारशे सात क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे सहाशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे दोनशे पाच क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकावन्न, कमीत कमी दर आहे चार हजार सतरा, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंच्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे तेरा हजार सातशे छत्तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे तेरा, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास.
पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आहे एकशे एकोणऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे एकावन्न, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे चार हजार चौऱ्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे चाळीस, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान.